करण्यात आलं होतं. तर सुरुवातीला तपास अधिकाऱ्यांनी नेमकं कोर्टामध्ये काय मागणी केली आणि ऑर्डर काय झाली?
सांगा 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 इकडे बघून.
आज
हां हां
हा.
आज आरोपी विष्णू महादेव चाटे यांना मान्यवर न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि मान्यवर न्यायालयासमोर जी काही रिमांड यादी पोलीस प्रशासनाच्या वतीनं दाखल करण्यात आली, तर त्या रिमांड यादीमध्ये त्यांनी मॅजिस्ट्रेट कस्टडीची मागणी केलेली होती.
हां हम्म. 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 हम्म.
त्यांनी केलेली मागणी, मान्यवर न्यायालयासमोर आलेले कागदपत्र हे सर्व पाहून मान्यवर न्यायालयाने आज आरोपी विष्णू महादेव चाटे यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये पाठवण्याचा आदेश केला आहे.
हम्म. किती दिवसाची ही मॅजिस्ट्रेट कस्टडी?
ही जी मॅजिस्ट्रेट कस्टडी आहे ही चौदा दिवसाची असते. या चौदा दिवसानंतर पुन्हा ती चौदा दिवस वाढली जाते.
पण जे काय रिमांड कॉपी तुम्ही बघितली असेल तर त्या रिमांड कॉपीमध्ये काही दुसरा आर्ग्युमेंट संदर्भातलं काही होतं का, की कुठले पुरावे गोळा करायचे आहेत अथवा झालाय आमचा यातला सगळा तपास, असं काही होतं?
नाही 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 तसं काही वेगळं काही त्यामध्ये दिसून आलं नाही. जे काय आहे त्यांचा जे रेग्युलर तपास होता त्या तपासाच्या अनुषंगानं त्यांनी मागच्या चार दिवसामध्ये जो काही पी सी आर वाढवलेला होता त्या अनुषंगानं त्यांनी जो काही तपास केला, ते तपास वगैरे हे मुद्दे लिहिलेले होते आणि हे ते मान्यवर न्यायालयानं पाहिल्यानंतर मान्यवर न्यायालयानं त्या कस्टडीमध्ये पाठवण्याचा आदेश.
आता आरोपीला अ, जामीन काही प्रोसेस वगैरे करताय तुम्ही?
काय प्रक्रिया असणार?
नाही, आता आरोपी जामीन मागणीसाठी त्याचा अर्ज मान्यवर न्यायालयात दाखल करण्यासाठी पात्र झालेला.
मोबाईल.
आम्ही आज तशी कुठलीही आमच्याकडून आरोपी विष्णू चाटेच्या हद्दीत केलेली नाही.
धन्यवाद.
होणार कधी होणार आहे यापुढे प्रक्रिया?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आता जे काय आहे ते आम्ही सर्वजण, जे आमची लीगल टीम आहे, आम्ही सगळेजण बसू, आमचे सिनियर सहकारी ॲडव्होकेट राहुल मुंडे साहेब आणि सगळे आम्ही सगळेजण बसून अर्ज तयार आम्ही मान्यवर न्यायालयासमोर दाखल करणार आहोत.
हो, thank you.
ठीक आहे.